नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य नऊ जानेवारी गुरुवार वीसशे पंचवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. लोकप्रिय अभिनेता आणि निर्माता फरहान अख्तर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पृथ्वीचा परिभ्रमण दिन, या दिवशी पृथ्वी आपल्या अक्षावर पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. हा आठ जानेवारीला होता. आजच्या आरोग्य टिप्स: तेलकट अन्न खाल्ल्यानंतर कोमट पाणी पिण्याचे फायदे. पचन सुधारते, गॅस आणि अपचन कमी होते, अतिरिक्त चरबी जमा होण्यास प्रतिबंध करते, विषारी पदार्थ काढून टाकते, रक्त स्वच्छ होण्यास मदत होते. शुभ गुरुवार. दत्त गुरु गुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. आज गुरुवार, ज्या ज्या दिवशी ज्या ज्या देवाचं महत्व आहे त्या त्या दिवशी त्या त्या देवाचं केल्याने विशेष लाभ होतात. panchang panchang म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली आहे असते. चला तर आता आपण दिनांक नऊ जानेवारी वीसशे पंचवीस दिन गुरुवार शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम नेमकं काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सात चौदाला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा सतराला, चंद्रोदय दुपारी एक सत्तावन्नला तर चंद्रास्त सकाळी तीन पंच पस्तीसला जानेवारी दहा तारखेला. मास पौष पक्ष शुक्ल. तिथी दशमी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटापर्यंत, त्यानंतर एकादशी सुरू होणार. नक्षत्र भरणी जे दुपारी तीन सात पर्यंत आहे, नंतर कृतिका नक्षत्र सुरू होणार. योग साध्य संध्याकाळी पाच एकोणतीस पर्यंत, त्यानंतर शुभयोग सुरू होईल. करण गर जे दुपारी बारा तेवीस पर्यंत आहे, त्यानंतर वणीज करण सुरू होईल. चंद्रराशी मेष जी रात्री आठ शेहेचाळीस पर्यंत आहे, त्यानंतर वृषभ चंद्रराशी सुरू होईल. सूर्याशी धनु, सूर्य नक्षत्र पूर्वाषाढा. शुभ समय brahmamuhurta सकाळी साडेपाच ते सकाळी सहा बावीस पर्यंत. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन छत्तीस ते तीन एकवीस पर्यंत. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा पंधरा ते सहा एक्केचाळीस पर्यंत. या काळात घरात केरकचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळायला हव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी दोन नऊ ते तीन बत्तीस पर्यंत. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी दहा ते अकरा तेवीस पर्यंत. यमगंड सकाळी सात चौदा ते आठ सदोतीस पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. चला तर आता आपण गुरुवार नऊ जानेवारी वीसशे पंचवीस चे भविष्य काय दर्शवते ते बघूया.
सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशी, आर्थिक स्थिती चांगली राहील. कार्यक्षेत्रातील अडथळे दूर होतील. आपण ज्ञान चर्चेत भाग घेऊ शकता. व्यावसायिक करारांमध्ये घाई करू नका. आरोग्याच्या दृष्टिकोनातून दिवस चांगला आहे. दुसरी रास वृषभ. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असेल. आध्यात्मिक वातावरणाचा प्रभाव तुमच्यावर राहणार आहे. तुम्ही इतरांच्या भावनांना खूप महत्त्व द्या. सकाळी डोकेदुखीची समस्या असू शकते. आज तुम्ही चांगल्या लोकांकडून प्रेरणा घ्याल. तिसरी रास मिथुन. व्यवसायात महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या. चर्चा करून सर्वांची संमती घेणे संमती घेणे भविष्यासाठी फायदेशीर ठरेल. रात्री उशिरापर्यंत जागे राहिल्याने तुमच्या दिनचर्येवर परिणाम होऊ शकतो. कठोर परिश्रमापासून दूर जाऊ नका. महत्त्वाच्या वस्तू खरेदी करताना मोलमजुरी करा. चौथी रास कर्क. आजचा दिवस खूप चांगला आहे. निरोगी आणि ताजेतवाने वाटेल. ज्येष्ठांचे आशीर्वाद जरूर घ्या. जीवनात काही सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक संबंधात नवीन तीव्रता येईल. तुमची देवावरील श्रद्धा वाढेल. पाचवी रास सिंह. वैवाहिक जीवनात प्रेमाची भावना वाढेल. वित्ताशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. दुपारनंतर सर्व कामे मार्गी लागतील. बौद्धिक लेखन आणि वाचनात रस घ्याल. तुम्ही तुमच्या छंदानुसार करिअर करण्याचा विचार करू शकता. सहावी रास कन्या. आज महत्त्वाच्या विषयाबाबत मनात शंका निर्माण होतील. चुकीच्या सवयींमुळे तुम्ही टीकेला बळी पडू शकता. तुम्हाला वडीलधाऱ्यांकडून टोमणे मारावी लागू शकतात. अधीनस्थ कर्मचाऱ्यांवर पाळत ठेवणे. तुमची गुपिते कुणाला सांगू नका. तुळा राशी, सातवी रास. वैयक्तिक संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जुलाब किंवा उलट्या होण्याची समस्या असल्यास थेट तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. आवश्यक काम दुपारपर्यंत पूर्ण करा. अन्नाच्या शुद्धतेची काळजी घ्या. मुलांसोबत चांगला वेळ जाईल. आठवी रास वृश्चिक. आज तुम्ही खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असाल. तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. सर्जनशील कार्यात रस घ्याल. तुमच्या मित्राशी चांगले वागा. तुम्हाला भविष्याची काळजी वाटू शकते. तुमच्या प्रतिभेवर पूर्ण विश्वास ठेवा. नववी रास धनु. इतरांकडून स्वतःची प्रशंसा करू नका. सर्व कामे क्रमिक पद्धतीने पूर्ण करणे योग्य राहील. तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर समाधानी राहणार नाही. काहीतरी नवीन शोधण्याची इच्छा तुमच्या मनात कायम राहील. तुम्ही राजकीय घडामोडींमध्ये खूप रस घेऊ शकता. दहावी रास मकर. आज पैशाची समस्या असू शकते. तुमची कोणी खास भेट होईल. तुमची कोणा एका खास व्यक्तीसोबत भेट होऊ शकते. तुमच्या प्रियकराबद्दल तुमच्या मनात थोडी चिंता राहील. नवीन नात्यांबद्दल तुम्ही थोडे दुःखी असाल. नात्यात पैशाच्या व्यवहाराबाबत अडचणी येऊ शकतात. अकरावी रास कुंभ.
नवीन व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. आईच्या तब्येतीची चिंता राहील. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पदार्थ खा. कुटुंब आणि समाज यांच्यात समतोल राखा. सर्व कामे सहज पूर्ण होतील. लांबच्या प्रवासाची योजना करू शकता. बारावी आणि अखेरची रास मीन. वरिष्ठ अधिकारी तुमच्याशी चांगले वागतील. तुम्ही योजनेनुसार काम कराल. तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता. तुमचे उत्पन्न वाढू शकते. कुटुंबातील तरुण सदस्यांबद्दल खूप आपुलकी असेल. तुमचे आरोग्य चांगले राहील. अवधूत रिसर्च तर्फे सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा मासिक rashibhavishya हा मी रविवारीच प्रदर्शित केला केलेला आहे. दर महिन्याला मी मासिक rashibhavishya त्या त्या महिन्याचं प्रदर्शित करीत असतो. तो तुम्ही दर महिन्याला अवश्य बघा, त्यातून तुम्हाला महिन्याचे मार्गदर्शन मिळू शकते. Thank you, धन्यवाद. Thank you, thank you.